तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी तुमका काल व्हिडिओ पाठवलेलो आहे. तर आज आमच्याकडे पूजा, तर तुम्ही सर्वांनी पूजेक उपस्थित राहा, आमच्या कार्यक्रमाची शोभा नक्कीच वाढवा. आणि आता मी चाललोय माझ्या डोक्यावरती तांदूळत खांद्यावर, तर आता मी ते घेऊन चाललोय खाली. तर हे मी घरोघरी लोकांच्या बोळवलं आहे काल, सगळ्यांच्या घराकडे जाऊन.
तर गवळदेव खास राखण्यांची चालू केलेली एक प्रथा, परंपरा कोकणात आमच्या. आणि हे बघा पोर इकडे तिकडनं खाली मस्ती करत वर इले होत, भावेश आणि बाबलो. तर मी आता इले पूजेच्या जाग्यावर. बघा इकडे मस्तपैकी वडा झाड, भव्य दिव्य असा मोठा आणि जबरदस्त असं वातावरण हा इकडे मस्तपैकी. तर आता बघूया, गेटवर दोन केळी लावलेले आहेत. आणि बघा पुढे इकडे मकराची पण तयारी जोरात चालू हा. तर मी पण आता आत जातोय आणि थोडीफार त्यांना मदत करतोय. बघा इकडे बऱ्यापैकी मकार तर बांधून झाला. तर हे आमचे कारागीर आहेत, कायम खय असत पूजा तर हे मकार बांधूक असतात. तर आज पण त्यांनी पुढाकार घेतला नाही. तर बघा लवकरात लवकर ते मकार पूर्ण करणार, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. आणि इकडे बघा गवळदेव सगळे रखवालीचे नारळ पण इकडे इलेले आहेत. तर लवकरच गारणी घालणार, कारण आपलं ह्यो गवळदेव नवसाक पावता असा म्हटला जाता. तर खरोखरच पावता असा म्हणूक काय हरकत नाही. आणि चला आता बघूया पुढे काय करत.
समर्थ मायबापा, बाबा सर्व तीनवाडी म्हणून आपला गवळदेवा साजरा करतो आहे. बाबा त्या ठिकाणी तू सामीलला उभा राह. आमच्या बी सत्यनारायणाच्या तर बाबा ढोरा वासरात, बाई मनुष्यात, केल्या कर्तव्यात, इथपासून मुंबईपर्यंत खडीबाई रखवाली धर. आणि बाबा बाळा करूया, नारळाचा फळ तुका ठेवला, आज पेटीचा पाणी करून घे.
गोपाळ कृष्ण महाराज की जय.
समर्थ बाबा येता आणि बाबा तुका नारळाचा फळ ठेवलेला. आज गवळदेव साजरा करतो आहे. सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे. बाळगोपाळ इथं उपस्थित आहे. त्यांच्या केल्या कर्तबगारी ढोरा वासरात, बाई मनुष्यात, इथपासून मुंबईपर्यंत खडीबाई रखवाली धर. आणि आपलं
हातात घे. महाराजा, हो, काशीराम साळवी, मला तुका गेल्या वर्षी काय नवस तो नातींचा लग्नाबद्दल नवस बोललेलो होतो, तो तर त्या नातींचा लग्न व्यवस्थित दोघींचा पार पडलेला, तरी त्यांना तो तुमका नवस आणून दिलेलो हा. तर त्यांचा सगळ्या केलं कर्तव्यात चौदाचे चार हात थोड्यात मदत कर आणि नारळाचा शेळा आणि 100 रुपये दिलेले ते मान्य करून घे आणि बाळाचा कर. गोपाळ कृष्ण महाराज की जय.
बाबा गवळदेवा महाराजा, हो, चंद्रकांत पाटणकर यांची मिसेस, यांना गेल्या वर्षी काय तुका नवस बोललेलो होतो संभ्याबद्दल, पोरग्याबद्दल. तर त्या पोरग्याची काय मनस्थिती बरी नव्हती, तरी पण ती आता सध्या बरी आहे, तशीच तिची कायमस्वरूपी राहून दे म्हणून तिला नवस 100 नारळ, एक नारळ आणि 105 रुपये, 205 रुपये बोलली होती, ते आणून दिलेलो हा. तुझा नवसाक पोच आणि त्याका बराचा सगळ्याशी खंडी मिळाला बराचा कर. गोपाळ कृष्ण. अरे तू बोल. काय बोलू, काय सांगले?
तो बरोबर व्यवस्थित नव्हतो, आता व्यवस्थित चालता.
बाबा गवळदेवा महाराजा, हो, बापू मांजरेकर यांचो मुलगो राजू, त्याचा काय तो तिची मनस्थिती बरोबर नव्हती, म्हणून गेल्या वर्षी तुझ्याजवळ एक नारळ 251 रुपये देते म्हटलं होते, ते तुझ्या आया <clears throat> चरणाजवळ आणून ठेवले आहेत. त्याची आता काय मनस्थिती व्यवस्थित आहे, तो काय सगळं व्यवस्थित ठीक आहे, तसंच तो राहून दे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्या जो नवस दिलेला तो नवसाक पोच आणि बराचा सांभाळ कर.
कोणता? तो अजून काय बोलतच नाही, पण नवस फेडून जातोय. तो आता व्यवस्थित बोलायला लागलो, रांगेत लागलो आणि चावतोय अंगावर.
ती त्यांना तो नवस फेडता, तरी पण त्या पोरगो अजून काय व्यवस्थित बोललो नाही, तरी पण तो चांगलं बोललो होऊन दे आणि त्याच्या सगळ्या कलाकरतात यश पडून दे आणि बराचा कर. गोपाळ कृष्ण महाराज. आधी कोणतं गेल्या वर्षीचं
राजनीती काय? राजनीती लावून तुझं.
कोणतो तो राजचो? सवाई पेढे आणि नारळ ना? बाबा गौरव महाराजा, ह्यो सुहास मांजरेकर, ह्याच्या पोरग्याची काय गेल्या वर्षी तब्येत, सुहास मांजरेकर ना? सुहास मांजरेकर, ह्याचो पोरगो राज, त्याची गेल्या वर्षी काय तब्येत बरी नव्हती, म्हणून तुझ्याजवळ तो नारळ आणि पेढे बोललो होतो. तर त्या पोरग्याची तब्येत आता काय तशी व्यवस्थित आहे, म्हणून तुझ्या <clears throat> बोललो नवस नारळ आणि पेढे आणून तुझ्या चरणाजवळ ठेवलेले आहेत. त्याका त्याची तब्येत चांगला, शिक्षणात त्याका यश दे आणि बरा त्या कर.
बघा विचारा.
हो संजो पास्टो याची पोरगी 3 नंबर, काय ती काय कुठे सहलीक गेली होती, काय गेली ती त्याका त्याची त्याकाच माहिती आहे. तर पण ती घाबरलेली आहे, तिची काय मनस्थिती चांगली नाही आहे. सगळे काय देव देवस्ती सगळा काय झालेला, तरी पण ती अजून काय ठीक नाही आहे. तरी पण तुझ्याजवळ एक काय सांगू? हा, काय यथाशक्तीप्रमाण पुढल्या वर्षी तुका घेईन म्हणता, तर ते व्यवस्थित त्या पोरीची तब्येत ठीक कर आणि तिका शिक्षणाक मार्ग चांगलो मोकळो करून दे आणि बरा त्या कर. गोपाळ कृष्ण महाराज की जय.
बाबूची तब्येत बरी नाही.
होय, आनंद रानम यांच्या कुटुंबाची तब्येत कोणाची काय बरोबर नाही, तरी पण त्यांना मुंबईसून तुझ्याजवळ एक नवस बोलूक सांगितलेलो हा. त्याप्रमाणे आम्ही बाळगोपाळ नवस बोलता. ते पुढल्या वर्षी पाच नारळ, 125 साखर आणि 151 रुपये देईन म्हणता, त्याच्या कुटुंबाची व्यवस्थित सुख शांती त्याका दे आणि बरा त्या कर. बाबा गवळदेवा महाराजा, तो राजाराम शिंदे याचो पोरगो बंडो, तो काय अजून व्यवस्थित मनासारखं त्याच्या वागत नाही. तो थोडंसं थोडंसं सुधारलेसं वाटता, तरी पण तो चांगलो सुधरवून देत, त्याचा काय त्या दोनाचे चार हात होऊन देत. आणि जर झाले तर तुका पाच नारळ आणि 501 रुपये पुढल्या वर्षी देईन म्हणता, नवसाक पाव आणि बरा त्या कर. महाराजा, हो, सादेव खांडेकर ह्याचो पोरगो आता गेली 3 वर्ष बेपत्ता. तो अजून काय त्याचं काय ठाव ठिकाण लागत नाही. ते तुझे तुका अंधाराच्या अंधारात माहिती असत, तो त्याचं ठाव ठिकाण लावून दिलंस आणि त्याच्यापर्यंत त्याच्या घरापर्यंत त्याका हाणलंस, तर पुढल्या वर्षी तो पाच नारळ आणि 501 रुपये तुझ्या मांडार आणून देते म्हणता, नवसाक पोच आणि त्याचा बरा त्या कर. गोपाळ कृष्ण महाराज की जय. गोविंद आडिवरेकर, दिलीप आडिवरेकर, सदानंद आडिवरेकर यांनी आपली मठी जी जुनी होती ती कोसळलेली हा, तरी पण कुठल्याही गोष्टीत का अडचण येता नाही, त्याची पूर्ण जशी कोसळलेली आहे मठी तशी पूर्ण बांधून दे, असे त्यांचे म्हणणं. तर पुढल्या वर्षी पाच नारळ आणि 501 रुपये देईन म्हणता, त्याच्या नवसाक पाव आणि बरा त्या कर. गोपाळ कृष्ण महाराज की जय. तो बाळा मांजरेकर उर्फ सूर्यकांत मांजरेकर याचो मुलगो समीर, तो काय त्याच्या अजून कामार बिमार जाण्याची त्याका काय इच्छा होत नाही, तरी पण त्याका कामार जाण्याची इच्छा तू कर आणि पुढल्या आज वर्षान पाच नारळ 501 रुपये देईन म्हणता, त्या नवसाक पोच आणि बरा त्या कर. तो परशुराम साळवी त्याचो पोरगो विजय, त्याच्या मनातला ज्या काय काम हा, त्या काय अजून त्याचा पूर्ण होत नाही. त्या जर काम पूर्ण करून दिलंस तर आज वर्षान पाच नारळ आणि 501 रुपये देईन म्हणता, त्याचा नवसाक पाव आणि त्याचा काम करून दे रे महाराजा. गोपाळ कृष्ण महाराज की जय.
आणि आज जो बाळगोपाळ आणि जो आज तुझं गवळदेव घालता, तुझ्या आज सत्यनारायणाची हिवण दिली सगळी पार पाडून घे. आणि जी ढोरा गाव सोडलेली आहेत आमची, तुझ्या ताब्यात दिलेली आहेत, ती ते तू सांभाळण्याचं काम तुझा. तुझा कुठल्याही गोष्टीचो बाधा आणून घेऊ नको. आम्ही बाळगोपाळ तुका सांगता, विज्ञानपणात मानून घे. काय चुकापराध झाली तर माफी कर आणि केल्याकरता सगळ्यांच्या यश दे आणि बाराचा कर.
इकडे जेवणाची तयारी जोरात करता.
ते पण एकच बास ना. काय झाला? मग त्यात दे.
तर आता बघा आम्ही चाललो लाकडांसाठी आणि हे महिला मंडळ पाणी भरूसाठी तिकडनं. चला तर बघा आता आम्ही हे चाललो सगळे लाकडं आणूसाठी, जेवणासाठी लाकडा. बघा एका भारीचा तर झोल झालो केला आणि आता आम्ही जातो पुढे. चला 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 या मस्तपैकी व्यवस्था केला. आता जरा जीवात जीव इलो. हा हे बघा हर्षण मला प्रत्येकाला लाकडं आणा इकडे पोर.
तर बघा आता लाकडाची व्यवस्था केला म्हणून आता आम्ही सगळे आईस्क्रीम खाताव. तर आज शंभू स्पॉन्सर बनलो आजच्या आईस्क्रीमचो. आता आम्ही जाणार पुढे आरती तयारी करणार.
तर बघा आता पूजा चालू आता. आता आम्ही आरतीची व्यवस्था केला आहे. बघा टाळ आणि ढोलकी घेऊन इलाव आरतीसाठी. चला.
तुलसीधर मालती भक्त्यां प्रसीद परमेश्वर. हे उचला बाजूला का सामान बाजूला काढून घेतो.
कोण चायवाले कोण चाय करा रे? हा बरोबर. हो हो घेऊन जावाय ना.
एवढी सेवा.
वायुष्माय नमः, जयंताय नमः, जगदीश्वराय नमः, नमः, महारुद्राय नमः, महारुद्राय नमः, महादेवाय नमः, अनिलाय नमः, प्रदशाय नमः, नमः, सर्वज्ञाय नमः, सर्वधर्माय नमः, नमः।
जय दीन दयाळ सत्यनारायण देवा. जय जय दीन दयाळ सत्यनारायण देवा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. हे जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. श्रीपती तुझ भक्ती भावा. श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्ती पूजून करती पुराण श्रवण. परिमळ द्रव्य सहित पुष्पमाळा अर्पुण.
घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण.
जय बाबा सत्यनारायण महाराजा, त्याच बाबा गवळदेवा गोपाळकृष्ण महाराजा व हे समस्त ब्रह्मवाड्यातले ग्रामस्थ या यजमानांनी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आपला गवळदेव आणि समारत्न तसंच सत्यनारायणाची महापूजा ही केलेली, ते मान्य करून घ्या. सर्व काय सांभाळ करून यश द्या. इच्छित मनोकामना परिपूर्ण करून सगळ्यांच्या कुटुंबांचं कल्याण करून तसंच नोकरींचा विद्याभ्यासात उत्तरोत्तर सगळ्यांचं कल्याण करून यश द्या. केलेली सेवा पावन करून घ्या. बोलण्यात, चालण्यात, वागण्यात काय चूक अपराध झाली तर गणन करा, क्षमा करा, बरं ते करा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सत्यनारायण महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय, अवधूत चंद्र श्री गुरुदेव दत्त.
सगळीकडे राखणे वाडी दाखवत होत. बघा, जो तो आपलं वाडी दाखवता येताळाक. तर बघा, हेमंत इकडं लावता वाडी या. बघ कसे लावला नाही, पाच पाच प्रत्येकान.
Hello, hello.
तर आता इकडे जेवणाची तयारी या करत होत. हा, ह्यो बघ. इकडे पाया पडतात सगळे. तर आता इकडे प्रसादी वाटूसाठी दोघे जण, सोहम आणि बबलू. सोहम काय इकडे बघत नाही. ए, त्यांच्याकडे तरी बघ. ए सोम्या.
ए सूर्या, जेवणा उपसूक सांग, भात बीत काढूक सांग.
तूप वाढू हरी वाढितो
रात्री हो किती आत का हलवू
असे ब्राह्मण
ए, घट घालून यावा.
अरे, पण गुरुबावड्या तोंड येत त्याचा काय करूया?
ए, घट घालून यावा, हलवू उठा.
उठा, उठा.
उठा लवकर.
यायला उठत पण होता.
बसूचा. हा, मग खरं ना. इकडे काय आहे ना? इकडे आतो, इकडे आतो.
पाणी हा तिकडे.
हा, तिकडे पाणी ठेवलं. तिकडे जा, तिकडे पाणी ठेवलेलं आहे. नको आहे ना?
कुठे आहे पाणी?
तिकडे नाही.
तर आता इकडे महिला मंडळ पण जेवूक बसले आहेत.
काय करायचं माहिती आहे? गाडी येतं बघा, ती गाडी पकडायची आणि ते फाट्यावर उतरून सांगायचं उतरी.
सांगितलं काय उतरतो.
परत मग
नाही, जाईल मी. आपलं देऊळ, आपलं जाऊ काय टाइम कसा काढून जरी चलूक नाही तरी जायचं.
भाजी भाजी काय वा बरोबर कोणा खाऊयात? जातात विद्यार्थी जातात. ही डाळीची एलर्जी त्यांका आमचा एकटा भाजी बरोबर खाता.
तर आता बघा रात्री शिंदे बुवांचा उत्कृष्ट असा भजन चालू आहे. तर इकडे बघा सदाकाली चाय बनवूचा मनार घेतला आणि भजन मंडळीसाठी.